बघा ह्याला बांधून ठेवलाय, नुसता पळतो. कुत्रे येतात तिकडे आणि ह्याला पण घासले, त्याची चावलं नाही आहे बरं का. ह्याची केसं पण तिथली कमी झाल्यामुळं कळते घर्षण झालेलं ह्याला. चांगलं रक्त येईपर्यंत घर्षण झालं, कुठून पळाला काटाडेमधून, म्हणून ह्याला बांधून ठेवले सकाळी सकाळी. आपला झाला डबा पॅक. आता आपल्याला जायचं बघा ज्वारी खुरपायला. आता आपल्यात आज गेलं म्हणजे उद्या परवा आपल्यात पण येतील ते. आणि पहा यांचं खाऊन झालेलं काहीचं काही राहिले खायचं. पहा मित्रांनो, आज आपण काय केलेलं आहे आज. आता फक्त याला साखळी नव्हती बरं का, हे घरी करतील साखळी आता आणायची आपल्याला. तर आता बघा आपल्याला आपल्या भोले बाबांसाठी. आणि हे बघा नंदी महाराज पण आहेत इथेच. आपल्याला आपल्याला जायची गरज नाही आहे आता कुठे देवळात जा आणि तिकडे जा आणि त्यांची चावी बघा आणि त्यांनी कर, कधी कधी असतं कधी नसतं, मग जाऊन दे आपल्याला. हे आहे ते हेच आहे आपलं. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करते व्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई व्लॉगमध्ये. आपली मीराताई साडी बिडी घालून तयार झाली, कारण का आपल्याला लांब जायचं आहे, थोडं दुसऱ्यांकडे जायचं आहे आणि आपल्याला रस्त्याने जायचं आहे <laughs> म्हणून. आणि इकडे मला साडी घालायची काय गरज नाही आहे, ते आपलीच माणसं आहेत आणि हे पण आपलेच आहेत, पण रस्ता दुसऱ्यांचा आहे ना, आपल्या रस्त्याने जायचं आहे त्याच्यामुळे. तर अजून हे येत नाही आहे, हे गेलेले आहेत गहू आणायला, आपल्याला पेरणीसाठी बी आणायला आले नाहीत. आता बघा 10:15 वाजले, जाऊ का नको, जाऊ का नको. खरं तर 9 वाजता रानात टच झालं पाहिजे. आता लहान दिवस असल्यामुळे मला असं वाटतं 9 वाजता रानात टच झालं पाहिजे सावड म्हटल्यावर, म्हणजे कसं की व्यवस्थित कामं होतात जरासं जास्त. 2-2 तास एका एका व्यक्तीचे म्हटले तर एक बाईचं तर सहज निघून जातं, दोघं तिघं जण असल्यावर एक बाईचं सहज वेळ असं दिवसाचं काम निघून जातं. आणि सकाळनं कामं होतात, पण सकाळची जास्त कामं होतात, कारण का आत्ताचं ऊन फार भयंकर आहे. मला तर फार भयंकर वाटतं. ह्याच्यापेक्षा तो मे महिना बरा, पण हे ऊन नाही बरं. असं आपल्याला पण इकडे थोडे कामं राहिलेत, पण हे टचून केल्याशिवाय आपली ज्वारी पण व्हायची नाही खुरपायला. आणि ते एकट्याचं काम नाही, मनच लागत नाही एकट्याचं. एकटं कसं असलं, केलं केलं थोड्या वेळ बसलं, परत केलं, आणि हे ह्याच्यामुळे तो त्याच्यामुळे ते, असं एकामेकांमुळे होऊन जातं असं टचून. स्किप न करता व्हिडिओ पाहते त्यामुळे तुमचे मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा. पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहते, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा, इतरांना शेअर करा. पण कमेंट करून सांगायला मात्र विसरू नका तुम्ही कुठून माझे व्हिडिओ पाहता. एवढं जरी मला सांगितलं तरी मला फार मी खुश होते मित्रांनो. चला ब्रुनोला बसू द्या, हे पण येतील, आपण जाऊया. आता चप्पलातनं पाय काढले, दोन्ही पाय चप्पलमध्ये घालून बसली होती. बघा ह्याला कशी लोडेल, कसं उन्हाला छान वाटतंय त्याला.
आज पण ठेवतो पण ते वाऱ्या ठिकाणी जायचं आणि ती सोन तुझी.
पहा किती काम आहे रानामध्ये. आता इथं ट्रॅक्टरला जागा नाहीये. आता खाली वडा एकदम भरून चाललेला आहे, खाली दिसत नाही असा. भरपूर रस्ता नसल्यामुळे ट्रॅक्टर येत नाही, तर एवढं गवत झालंय. हा तर बघा गवत उपटून उपटून. आम्ही दोघीच जणी आहोत. जेवण जास्त झाल्यामुळं.
जेवण नाही बाई मला, ते लय दिलं नाही जमत मला, आवरून लागतं लय. लय दिलं झाले.
हा ना? हा. आम्ही दोघीच जणी आहोत. इकडं बघा वरती, इकडं बघा, सोनाली मॅडम व्हिडिओ बघतात. यांच्या मुलीचं नाव सोनाली आहे, ती माझी वहिनी आहे. आणि हे बघा आमचा डब्बा टिफिन मस्तपैकी अंगत पंगत केली. माझी वहिनी सोनाली यांची मुलगी. पेरू कापलेला खायला, पण मी पेरूच खात नाही आता, म्हणलं ठेवा चिमण्या खातील. काँग्रेस सगळा आहे बघा, एवढी राणं इकडची वापसच नाही आहे रानाला. आणि हा बघा हा मध्येच वडा आहे, थोडंफार पाणी दिसलं तर दिसत असन बघा,
दिसतात पाणी मोर गेले बघ बघ तिथं.
दिसलं का मध्ये मध्ये पाण्याचं? पाणीच आहे सगळीकडे. हे बघा इकडून दिसतंय नाही दिसत. फार मोठा वडा आहे हा, सगळ्या गावाचं पाणी येतं इकडं. हे बघा हा वडा बघा, हे बघा हा वडा असाच आलेला आहे. त्याच्यामुळे यांच्या वापसाच नाही यांच्या रानाला. सगळीकडे हे पाणी फुल वडा वाहतोय, त्याच्यामुळे रानाला वापसा नाही. आणि ह्यांना काय ट्रॅक्टर यायला जागा नाही. ह्या विहिरीतलं आता हातानेच पाणी आणलंय, ह्या विहिरीतलं. हे बघा हे कसलं काँग्रेस काढायला घेतलंय आम्ही. आता खाल्ले तर आता नको वाटतंय, नाकी नऊ येतात खाल्ल्या खाल्ल्या काम करायला. काळं भंगार तिकडं पाणी दिसतंय वड्याला, नाही ना दिसत, काळं भंगार वड्याला पाणी दिसतंय ते. झालं बघा आमचं पोशाख बांधून.
हरिपाठ झाला आमचं चालू म्हणा.
<laughs> काय चालू आहे बघा, आमचा हरिपाठ चालू आहे म्हणे.
हरिपाठ. 3 वाजता.
3 वाजता हरिपाठ चालू झाला. संपणार कधी?
संपून की 12-1 वाजता.
12-1 वाजता रात्रीच्या ना. रामकृष्ण हरी.
बघा कसा पावसाळा आहे, कसं पाणी हे नदीसारखं डायरेक्ट शिनाला मिळालेलं आहे. हा वडा आहे गावाच्या शेजारचा. बघा भरपूर पाणी हे. आणि इथून ह्याच्यामुळं रस्ता बंद आहे आणि इथं रानाला एवढी भगळ पडलेली आहे. बरीच माती गेली वाहून. बघा अशी माती गेली वाहून आणि झाली आता आम्हाला सुट्टी. चला. आपला ब्रुनो कसा उड्या मारतोय का रे ब्रुनो? आणि टायगर नुसता मध्ये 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 मध्ये. का रे ब्रुनो? बघा ब्रुनो कसा उड्या मारतो, बांधलाय नुसता कुत्र्यांच्या मागे जातो. आले आले मी आले आले. हे बघा टायगर, टायगर इकडे ये, पुढे ये. का रे बाळा? अरे बाबू चला आणि चला चला चला. अरे ठसका लागूस तर कशाला एवढा ओढ खातो रे? सोडल्याचा आनंद बघा, बघा सोडल्याचा आनंद. हा ते गवत आणले मी. बघा मित्रांनो, आमची झोपायची वेळ झालेली आहे. Good night. आता आम्ही असेच झोपतो मम्मीजवळ. हे बघा इथं माझ्या बाबूजीचा अंथरुणावर इथं झोपतो. झोप बाबू, झोप झोप, खूप छान झोपतो हा. चला तर मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते वेळेस थांबते. पुन्हा रुजू होणाऱ्या नवीन उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.